जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, हिरवीगार अशी वनराई आहे, झाडं आहेत, काही लहान मुलांचे खेळण्याचे म्हणजे घसरगुंडी वगैरे असं झोपाळ्याचे काही उपकरणं इथं लावलेली आहेत. आपल्या लक्षात आलं असेल की इथं लहान मुलांचं काहीतरी ठिकाण दिसतंय. तर हे शाळा आहे. इथं तुम्ही बघा, इथं मुलंही आहेत, शाळकरी मुलंही आहेत. बघा, हा एक आलाय चुनचुनीत पोरगा, हा एक आलाय इथे. तर माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, तर इथं अनेक मुलं आहेत, अगदी चुनचुनीत अशी मुलं आहेत. आणि ही शाळा आहे, तुमच्या लक्षात आलं असेल, ही शाळा आहे, दिसत असेल तुम्हाला. काही मुलं दिसतात, मोजकीच मुलं आहेत, फार मुलं नाहीत, मोजकीच मुलं आहेत. मुलांची संख्या कमी असण्यामागचं एक कारण आहे. आणि खरं तर हे या मुलांसोबत मी संवाद साधणार आहे. संवाद साधताना त्या मुलांची भाषा मला कळणार नाही. याचं कारण असं की आपण वर बघा, शाळेचं नाव आपण बघू शकता वर. तुम्ही शाळेचं नाव वाचलं असेल, वर ब्रीद वाक्य सुद्धा आहे, मुकम करोती वाचालम. महात्मा शिक्षण संस्था संचलित मूकबधीर विद्यालय, गोळेगाव, ठाकूरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आपण हा फलक बघितला असेल. मुलं आहेत ते सगळे मुलं आहेत ती मूकबधीर आहेत, अतिशय चुनचुनीत आहेत, देखणी आहेत, गोड आहेत, परंतु त्यांना बिचाऱ्यांना ऐकता येत नाहीत आणि ऐकता येत नाही त्याच्यामुळे बोलताही येत नाही. ते खानाखुणा करतात. ते बघा, ते काहीतरी संवाद साधतायत, मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत. व्हिडिओमध्ये सुद्धा ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या मित्रांशी ते काहीतरी बोलतायत. तर ही त्यांची संवादाची भाषा आहे. या शाळेमधले जे शिक्षक आहेत त्यांच्यासोबत त्यांच्या माध्यमातून ते मला ट्रान्सलेट करतील. मी त्यांच्या माध्यमातून या मुलांसोबत संवाद साधणार आहे. आता मी थोड्या वेळात वर्गात जाणार आहे. बघूया आपण ही मुलं किती हुशार आहेत. म्हणजे खरं तर ती किती हुशार आहेत हे मोजण्याची अक्कल माझ्याकडे तरी नाही. ते आपल्यापेक्षाही हुशार असू शकतील, कारण ती जी भाषा बोलतात ती भाषा मला समजत नाही. त्याच्यामुळे ते किती हुशार आहेत हे मला सांगता येणार नाही. जसं मी मगाशी म्हटलं की ते माझ्यापेक्षाही हुशार असू शकतील आणि तुम्ही प्रेक्षक जे व्हिडिओ पाहत आहात तुमच्यापेक्षाही ते कदाचित हुशार आणि बुद्धिमान असू शकतील. समाजातील एक अतिशय महत्त्वाचा असा हा दुर्लक्षित घटक आहे. मला नाही शासनाचं कितपत लक्ष आहे नाही, यांना अनुदान दिलं जातं दिलं जात नाही काही माहीत नाही. आपण तेही या शिक्षकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. तर आपण जाऊया आता थेट शाळेमध्ये. तर आपण शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि माझ्यासोबत वैशाली शिंदे मॅडम आहेत, त्या मुख्याध्यापिका आहेत या शाळेच्या.
नमस्कार.
आणि शिंदे मॅडम आपल्याला फिरवून दाखवणार आहेत सगळे वर्ग. तर जे धोरणात्मक बाबी आहेत त्याविषयी फार आम्ही चर्चा नाही करणार, परंतु मुलांचं शिक्षण, ते मूकबधीर आहेत आणि त्यांना कसं शिक्षण दिलं जातं, हे जे एवढं शिवधनुष्य आहेत ते कसं पेललं जातं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मुलांसोबत गप्पा मारता मारता. तर आपण आता वर्गात एंट्री करूया शिंदे मॅडमच्या. मुलांनो नमस्कार. आता कसं कळणार मी त्यांना नमस्कार बोललोय ते?
तुम्ही नमस्कार केला की ते करतील.
हा कितवीचा वर्ग आहे मॅडम?
सातवी.
सातवीचा वर्ग आहे. ओके. ते पडदे फक्त जरा बंद करायला सांगा ना मुलांना.
पडदे बंद करा. पडदे.
आता मला सांगा मॅडम, तुम्ही त्यांना सांगितलं पडदे बंद करा, त्यांना ऐकायला काही येत नाही ना?
नाही येत. मी नुसतं असं केलं, असं पडदे बंद करा, मग त्यांनी ते पडदे बंद केले.
मग कसं हा हा बर, अच्छा, त्यांना कळलं.
हा.
बर, तर आता मला हे सांगा की जे आम्ही शाळेत शिकत होतो तर ते बसायची सिस्टीम वेगळी होती, तिथं बेंच असायचे.
हा. हो.
तर हे असं अर्धगोलाकार पद्धतीने असं का बसलेले आहेत, याचं कारण काय? हा सांगा.
आपले जे विद्यार्थी आहेत हे 100% कर्णबधीर आहेत आणि त्यांना कसलाही आवाज ऐकायला येत नाही.
बर बर
त्यांचे हिअरिंग एड्स किंवा हा ग्रुप हिअरिंग सेट आणि आपलं लेखन आणि आपलं बोलणं, आपल्या तोंडाची हालचाल या सगळ्याच्या आधारे ते शिकतात. आणि यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचं कम्युनिकेशन व्यवस्थित व्हावं, विद्यार्थ्यांना शिक्षकांचा चेहरा व्यवस्थित जवळून दिसावा आणि शिक्षकांनाही विद्यार्थ्यांकडे लक्ष देता यावं, यासाठी आपल्या शाळेमधील प्रत्येक वर्गातील बैठक व्यवस्था ही अर्ध चौकोनात किंवा अर्ध गोलात अशीच असते.
बर, आता मला सांगा की तुम्ही त्यांना आता शिकवता कसं? उदाहरणार्थ सातवीचं समजा एखादं पुस्तक आहे मराठीच, त्यात एखाद्या नामवंत प्रज्ञावंत लेखकांचा एखादा धडा त्यांना तुम्ही समजा शिकवताय किंवा त्यांना ते वाचतायत, तर तसं एखादा वाचून एक सॅम्पल म्हणून वाचून दाखवा ना त्यांना.
ठीक आहे, दाखवते. मराठीचं पुस्तक आहे, मराठी काढा.
अच्छा, ते मराठीचं पुस्तक आहे हे त्यांना कसं कळलं?
हा, मग प्रत्येक विषयाला साईन आहेत आमच्या. मराठी, इंग्रजी, गणित, इतिहास, भूगोल, विज्ञान आणि जेव्हा खेळायचं असेल तेव्हा खेळायचंय किंवा असं खेळायचंय.
बर, एखादं पु ल देशपांडे म्हणा किंवा असं कुसुमाग्रज म्हणा.
बर बर बर. तुमच्याकडे पुस्तक आहे? हा, चौथी कविता आहे मराठीची, 4 नंबरची पुस्तक आहे का? एकच आहे तुमच्याकडं? 4 नंबरचा धडा आहे. 4. तुझं पुस्तक कुठं आहे? कुठं गेलं तुझं? कुठं गेलं? आपल्याला नवीन कविता शिकायची आहे. हा, आज कोणता वार आहे? आज 12 तारीख आहे. वार कोणता आहे? बुधवार, बरोबर.
त्यांनी कसं सांगितलं बुधवार? हा, परत तुम्ही बुध, हा परत विचारा.
हा, आज वार कोणता आहे? वार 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 बुधवार, बरोबर.
अच्छा,
वारांच्या पण खुणा आहेत सर सगळ्या. आणि तारीख आज आहे 12, 13 नाही आहे, 12 आहे.
अच्छा, ती हिला हिला बोलता येते का?
हा, ही बोलू शकते थोडं.
थोडं.
हा, ही पण बोलू शकते थोडस. हिचं कॉकलिअर इम्प्लांटचं ऑपरेशन झालेलं आहे.
कशाचं?
Cochlear implant.
अच्छा,
आतमध्ये मशीन घातलेलं असतं.
बर, ओके.
इथं किती लिहायचे आहेत? 10. महिना कुठला चालू आहे? 11, बरोबर.
थांबा, हा थांबा, परत विचारा. हा हा,
हे परत विचारू का?
हा, मग तारखेचं परत विचारा, म्हणजे मला मुलं खानाखुणा करताना दिसतील.
आज किती तारीख आहे? तारीख 12. 12. महिना कोणता आहे? 11. 10 आहे ना? 10 नाही, 11 आहे. बर. आणि हे किती आहे? इथे किती आहे? 5. आता पुढं कुठलं वर्ष सुरू होणार आहे? हे संपल्यावर 5 संपलं की नंतर 26, 2026, बरोबर. आज आपण मराठीचा अभ्यास करणार आहे. कविता श्रावण मास. हा, याचं हे लिहिलंय कुणी? आपण लिहिलंय का? नाही. खूप मोठे खूप जण लिहित असतात, हो की नाही? कुणी कुणी धडे लिहितात आणि कुणी कविता लिहितात. मग याचे कवी आहेत बालकवी. जेव्हा तुम्हाला सुट्टी असते, उन्हाळा असतो आणि नंतर शाळा सुरू होते, तेव्हा उन्हाळा असतो का? नाही, पाऊस पडायला लागतो. सुरुवातीला खूप पाऊस येतो आणि नंतर पाऊस कधी असतो? ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, हो की नाही? मग बेंदूर, बैल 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 बेंदूर झाला की नंतर कुठला महिना येतो? श्रावण. श्रावण महिना. हा, आणि या महिन्यात बघा नागपंचमी असते, राखी पौर्णिमा असते, हो की नाही? आणखी काय असतं? कृष्णाची जन्माष्टमी असते. हा, ह्या दिवसात सगळीकडचं वातावरण कसं असतं? तुम्हाला आठवतंय का बघा, कसं असतं वातावरण सगळीकडचं? उन्हाळा खूप गरम होतं का? नाही. कसं असतं? पाऊस येत असतो. पण सारखा पाऊस येत असतो का? नाही. थोडा येतो, थांबतो, परत सगळीकडं ऊन पडतं, परत थोडा पाऊस येतो. हा, छान. आणि सगळं गवत आलेलं असतं हिरवं हिरवं. मग ह्या श्रावण महिन्यात काय काय बदल होतात त्याची ही कविता आहे, श्रावण मास. त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. तुम्ही सांगितलं की नाही आता सगळीकडे गवत गवत उगवलेलं असतं. हा, मग तेच सांगितलंय की ह्या श्रावण महिन्यात मनात खूप आनंद होतो. आपल्याला वैताग येतो का तेव्हा? किती पाऊस पडतोय, किती ऊन पडतंय, किती गरम होतंय, किती गार काही नाही, खूप मस्त वातावरण असतं सगळीकडचं, हो की नाही? मग ह्या श्रावण महिन्यात आपलं मन, आपण खूप खुश असतो आणि सगळीकडं हिरवं हिरवं गवत असतं. बघाल तिकडं सगळीकडं हिरवं दिसत असतं.
क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. एका एका क्षणात पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला आणि क्षणात गेला, लगेच ऊन पडतं. हो की नाही? वरती बघता वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणला असे. आणि मग पाऊस येतो, ऊन पडतं, पाऊस येतो, ऊन पडतं. त्यामुळे आपल्याला काय दिसतं? इंद्रधनुष्य दिसतं. किती रंग असतात इंद्रधनुष्यात? 7. कोणकोणते असतात? हा, बरोबर. हा हा, छान छान. हो की नाही? मग ते सगळ्या 7 रंगाची कमान दिसते. तुम्हाला आवडते का ती? का नाही आवडत? हो, खूप बघायला खूप छान वाटते की नाही? आपण स्वतः रंग देतो का? नाही, है की नाही? मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी पासे. मग ते जी इंद्रधनुष्य पडतं ते आपल्याला असं वाटतं की काहीतरी आपल्या घरी खूप छान कार्यक्रम, लग्न आहे, बाळाचं बारसं आहे, वाढदिवस आहे, असं काहीतरी छान छान कार्यक्रम आहे आणि आपण दाराला तोरण लावतो, असं सगळ्या आकाशाला तोरण बांधलेलं आहे असं वाटतंय. हा जे लेखक आहेत बालकवी यांना असं वाटतंय, विचार आहेत त्यांचे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे. सगळे ढग ढग आलेले असतात, सूर्य ढगांच्या ढग येतात, ढगांच्या आड जातो. आपल्याला वाटतं काय झाली वाटतं आता संध्याकाळ व्हायला लागली, आणि परत थोड्या वेळाने परत ढग जातात, परत सूर्य दिसतो आपल्याला. तरु शिखरावर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. झाडं असतात, झाडं त्यांच्या वरती टोकांवर घरांवर सूर्याचं ऊन पडतं आणि पाऊस ऊन पाऊस ऊन, त्यामुळं ऊन एकदम लख्ख पडलेलं असतं, पिवळं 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 ऊन पडलेलं असतं आणि ते खूप छान दिसतं. आता तुम्ही सगळ्यांनी तुमचं नाव आणि तुमचं गाव कोणतं आहे ते सांगायचंय. निर्मला उभी राहा, तुझं नाव सांग. नाव?
निर्मला पांडुरंग पुणेकर.
निर्मला पांडुरंग पुणेकर. आणि गाव कोणतं आहे तुझं? मासाळवाडी. बस. समृद्धी. समृद्धी गणेश कांबळे. आणि गाव कोणतं? फलटण. बर.
तुम्ही मॅडम, तुम्ही तसं त्यांच्या जवळ गेला तरी चालेल.
उभं राहा. तुझं नाव सांग.
खानाखुणा नाहीत करत का ते?
सारंग गणेश कांबळे. ओके. आणि गाव कोणतं तुझं? हा, राहतो कुठं? फलटण. यांनी सांगितलं ना आता, ते दोघं भाऊ भाऊ बहीण भावंड. फलटण. बस.
हा, हा.
नाव सांग ना तुझं. शंभू. हा, पुढं बापू मसुगडे. शंभू बापू मसुगडे. गावाचं नाव? आता तू गावावरनं रोज येतो जातो ना, मग कुठल्या गावाला जातो? नाव तुला नाही माहिती? आदरकी. ऋतू, उभा राहा. हा. हा, हे बघा, ह्यांनी साईन मध्ये सांगितलं. ऋतुराज सुभाष शिंदे.
परत परत एकदा घ्या. हा.
परत सांग बरा.
हा.
हा, सांग, साईन मध्ये सांग, साईन मध्ये.
ट्रान्सलेट करा ना.
ऋतू राज हा सु बा श हा शिंदे. हा. आणि गाव कुठलं तुझं गाव? पिं प र the, Pimprad.
Okay.
प्रेम, उभा राहा. तुझं नाव सांग, नाव सांग. प्रेम किंवा साईन मध्ये येतं ना, मग ते सांग ना. हा, प्रेम अनिल पवार. आडनाव पवार सांगितलं. हा, प्रेम पवार. गाव? गाव हा. डिस्कळ, डिस्कळ. अनिकेत, उभं राहा. हा, तुझं नाव सांग. बरं, साईन मध्ये येते ना तुला? साईन मध्ये पण नाही येत आहे आणि तोंडी पण येत नाही, असं कसं काय बरं? अनिकेत, एवढंच. आणि गाव? हा, ब र ड. बस.
आता ते त्यांना ऐकायला तर जात नाही, मग ते तुम्ही गाव म्हटलेलं कसं ते कसं
लिप रिडिंगनी. लिप रिडिंगनी. आणि मी अशी खून करते ना, काय असतं, एसटीत कंडक्टर असतात आणि ते घंटी वाजवताना ते असं वाजवतात ना, दोरी ओढतात ते.
हो हो
मग ती खूण आहे की ती एसटीतून तुम्ही चालाय, म्हणजे तुमचं गाव
गाव कुठलं. अच्छा,
<laughs>
बर. ते वेगळं काही जनरल बोलायचं असेल तर ते कसं बोलतात? म्हणजे आता आता तुम्ही समजा त्यांना विचारलं की हे तुमच्या समोर उभे आहेत हे ग्रस्त, हे कोण आहेत, <laughs> तर त्याच्यावर काय सांगतायत बघ. हा.
हे सर काल काल आपल्या इथं आले, आज सकाळपासून तुम्ही त्यांना बघताय. कोण आहेत ते? कोण आहेत?
थांबा. हा.
हो का? व्हिडिओ शूटिंग करतायत आणि सगळीकडे पाठवतायत. फक्त आपल्या महाराष्ट्रात दिसतंय, भारतात फक्त दिसतंय का बाहेर पण दिसतंय? पृथ्वीवर सगळ्या नाही, भारतात फक्त दिसतंय. बर बर. तुम्ही बोललात त्यांच्याशी? तुम्हाला विचारायचे काय त्यांना? विचारा.
हा, मला विचारा.
सरांना विचारा. तुमच्या मनात विचार काय करतात हे, कुठं पाठवणार आहेत, विचार आहेत ना तुमच्या मनात? विचारा, विचार.
विचारा बिंदास.
तुमचं नाव काय विचारा, कुठं राहता काही विचारा, तुम्हाला जे वाटतं ते विचारा. शाळा किती शिकली ते पण विचारा, काही विचारा.
हा, बिंदास विचारा. त्यांना सांगा मी म्हणतोय बिंदास विचारा म्हणून, लाजू नका म्हणतात. मी लाजू नका असं त्यांना म्हणतोय असं.
शंभू विचार, लाजायचं नाही. बर, तुला येते, तुला येते, तुला येते ना, मग विचारा ना, तुम्हाला विचारा. समृद्धी, तू विचार, नाव काय तुमचं, नाव काय विचार. हा, विचार ना त्यांना. तुझं सांगितलं पण त्यांचं आपल्याला माहित नाही ना. माहिती आहे का तुम्हाला नाव? माहिती आहे का? नाही माहिती. मग तुम्हाला कसं कळणार कोण आलं, शूटिंग केलं आणि गेलं? तुम्हाला काय माहिती आहे की नाही? हा, मग विचारा नाव.
त्यांना हे विचारा, म्हणजे मी असं विचारतोय की तुमच्यापैकी कुणाला असं पत्रकार व्हायचंय माझ्यापैकी?
सर तुम्हाला सगळ्यांना विचारतायत की सर कसे खूप शाळा शिकले, मोठे झाले आणि मग पेपर, पूर्वी पूर्वी पेपर होते, आता पण पेपर आहेत, पण आता जास्त करून मोबाईलवर शूटिंग करून बातम्या पाठवल्या जातात, हो की नाही? मग तुम्हाला कुणाला असं व्हायचंय, मोबाईलवर शूटिंग करायचं, पाठवायचं, कुठं काय चाललंय बातमी लिहायची, हे तुम्हाला कुणाला व्हायचंय? तुम्हाला वाटतंय का असं आपण व्हावं पुढं पुढं? वाटतंय? तुला वाटतंय का? मग तू प्रश्न विचारले नाहीत सरांना. तुला जर वाटते की नाही की आपण असं पत्रकार व्हावं यांच्यासारखं मोठा पत्रकार, मग वेगळे वेगळे प्रश्न तुझ्या मनात आले नाहीत का? हो की, पण सर आहेत ना त्यांच्यासारखं सेम तुला व्हायचंय ना, तू म्हणतोय ना तुला पाहिजे, मग अभ्यास भरपूर करावा लागतो त्याला. हा,
ठीक आहे, तर आपण थांबूया.
हा.
Bye bye.